Audio Jungle.
तरी एम्प्लॉयमेंट सर्वांनाच मिळू शकेल, म्हणजे वीस वर्षापासून ते पस्तीस वर्षाचा होईपर्यंत सगळ्यांनाच एम्प्लॉयमेंट देऊ शकतो अशी काही परिस्थिती नाही. आणि म्हणून एक मूलभूत बदल करण्याचा आम्ही असणारा ठरवलेला आहे आणि त्याच्यावरती एकमत झालेलं आहे. आणि ते म्हणजे की ॲग्रो इंडस्ट्री याचे जे सगळे मोठमोठे प्रोजेक्ट्स होतात आहेत, मेगा प्रोजेक्ट्स होतात आहेत, त्या मेगा मेगा प्रोजेक्ट्सच्या ऐवजी जुन्या काळामध्ये जशी पिठाची चक्की होती, गावागावामध्ये होती, वस्त्या वस्त्यामध्ये होती, तशाच रीतीने टेक्नॉलॉजिकल बदल झालेला आहे मोठ्या प्रमाणात. आणि हा टेक्नॉलॉजिकल बदल लक्षात घेता ॲग्रो प्रोसेसिंग इंडस्ट्री, मायनर आणि time tiny industry, micro industry अशा रीतीचा असणारा त्या ठिकाणी भर द्यायचा, वाढवायचा अशी असणारी परिस्थिती आहे. नंतरचा जो मुद्दा आमचा असणारा ठरलेला आहे तो म्हणजे केंद्र शासन नेहमीच एम एस पी प्राइस त्या ठिकाणी जाहीर करते. दिल्लीमध्ये आजही आंदोलन त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि शहरी ग्राहक एका बाजूला आणि ग्रामीण विक्रेता हा दुसऱ्या, शेतकरी हा विक्रेता मी असं म्हणतो, हा दुसऱ्या बाजूला, याला दोन्ही बाजूने लुटल्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे. एकाला भाव पाडून लुटल्या जातं अशी असणारी परिस्थिती आहे आणि दुसऱ्याला शॉर्टेज करून लुटल्या जातं अशी असणारी परिस्थिती आहे. तर याच्यावरचा असणारा जो तोडगा आहे तो म्हणजे केंद्र शासन जे हमी भाव देतं त्या हमी भावाचा असणारा कायदा हा जर केला तर ग्रामीण भागातल्या भाव पाडून जी लूट होते ती त्याच्यामध्ये असणारा थांबेल आणि जो कोणी जो कोणी भाव पाडून हमी भावापेक्षा कमी दराने विकत घेईल त्या कायद्यामध्ये त्याला असणारा शिक्षेची तरतूद करायची अशी असणारी परिस्थिती आहे. हमी भाव एकदा असणारा त्या ठिकाणी मिळाला की मग शहरी कन्झ्युमर जो आहे तर या शहरी कन्झ्युमरला आपल्याला असणारा ते प्रॉडक्ट कितीला मिळालं पाहिजे, कसं मिळालं पाहिजे याचं त्याला डिसाईड करण्याचा असणारा अधिकार त्या ठिकाणी येतो आणि म्हणून हा कायदा करण्याचा भाग त्याच्यामधला आहे. तिसरं नंतरचं महत्त्वाचं जे आहे त्याच्यामध्ये की महाराष्ट्रातले असणारे जे महत्त्वाची पिकं आहेत ती म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसाचं आहे, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशचा असणारा काही भाग म्हटला तर तिथे असणारा कापूस आहे, सोयाबीन आहे आणि विदर्भातला वरचा विदर्भ आणि कोकण आपण असणारं पाहिलं तर हे तांदळाचं असणारं माहेरघर आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून त्याचे भाव हे असणारं आपणच त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. सोयाबीन हा पूर्णपणे जे पीक घेतलं जातं त्याचा असणारा हंड्रेड पर्सेंट एक्सपोर्ट होतो अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही असणारं म्हणतो की मिनिमम सपोर्ट प्राइस हा असणारा पाच हजाराचा असला पाहिजे. कापसाचा जो आहे तो असणारा आठ हजाराचा असला पाहिजे. आणि ऊसाच्या ह्याच्यामध्ये आता वीस टक्के एथेनॉल हे पेट्रोल आणि डिझेलमध्ये मिक्स करण्याचा अधिकार त्या ठिकाणी शासनाने दिलेला आहे. परंतु ऊसाचा असणारा रेट त्या ठिकाणी जो फायनल होतो, ऊसाचा असणारा रेट त्या ठिकाणी फायनल केला जातो, त्याच्यामध्ये इथेनॉल हा जो आहे त्याचा रेट त्या ठिकाणी दिला जात नाही. आणि म्हणून आम्ही असणारा आग्रह त्या ठिकाणी धरणार आहोत की इथेनॉल हा जो मळीपासून तयार केला जातो त्याचं प्रॉफिट नुसतं असणारा कारखान्याला जात आहे, तर ऊसाचा रेट फायनल करत असताना त्याचाही त्या ठिकाणी बघावं अशी असणारी परिस्थिती आहे. ज्या काही संघटनांशी आम्ही असताना बोलतोय त्या मेन मेन मुद्दे त्यांच्याबरोबर बसून जे ठरत आहेत त्याची मी आपल्याला असताना माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि दोन तारखेपर्यंत मला वाटतं नेमकं या संघटनांबरोबर बसून वंचित बहुजन आघाडी जे करणार आहे त्याच्यातला असणारा भाग आहे. पहिल्या पहिल्या फेजमधला जो आहे तो भाग फॉर्म भरण्याचा ठर संपलेला आहे. दुसऱ्या फेजमधला असणारा त्या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. आणि म्हणून आणि म्हणून तिसरा जो आहे, तिसरा, चौथा, पाचवा टप्पा जो आहे तो सगळे मिळून त्या ठिकाणी कॅन्डिडेचर ठरवतील अशी परिस्थिती आहे. मी जसं म्हटलं तसं दोन तारखेला आपल्याला असणार या ठिकाणी पूर्णपणे माहिती मिळेल अशी आणि पुढचं वाटचाल कशी असेल ती आपल्यासमोर या ठिकाणी मांडल्या जाईल. माझं निवेदन संपलं, आपण असं विचार.
बाळासाहेब, दोन तारखेला बाळासाहेब बाळासाहेब Balasaheb, दोन तारखेला तुम्ही म्हणताय की नवीन आघाडी किंवा नवीन
One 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 at a time, one at a time.
Balasaheb, तुम्ही म्हणताय की.
एक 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 one at a time.
Audio Jungle.